नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, ठाणा नांदूरपाडा, तालुका जिल्हा बीड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्राच्या किनारपट्टीवर म्हणजे मुंबईच्या किनारपट्टीवर एक चक्राकार दाब तयार होण्याची शक्यता आहे, चक्राकार वारे, आणि या कारणामुळं महाराष्ट्रात येत्या 24 तासात जोरदार पावसाला सुरुवात होण्याचे संकेत आहेत. आणि हा पाऊस 6 तारखेपासून 6, 7, 8, 9 या तारखांना खूप जोरदार पाऊस राहणार आहे 3 दिवस. आणि हा पाऊस प्रत्येक जिल्ह्यात राहणार नाही, काही मोजक्या जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. हा पाऊस येत्या 24 तासात 6 तारखेला 1च्या टायमाला मुंबईच्या किनारपट्टीवर मुंबई, सांगली तसेच पुणे, नाशिक, दापोली, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस सुरू होण्याचा अंदाज आहे. तसेच अहमदनगर या ठिकाणी देखील 6 तारखेला 1च्या टायमाला पाऊस सुरू होण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 4च्या टायमाला पाहिला असता नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच इकडे पाहिला असता जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर या भागात चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, केज, बार्शी, पिटी, लातूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, पंढरपूर, कुर्डुवाडी या ठिकाणी 4च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता परळी, अहमदपूर या ठिकाणी देखील 4च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मित्र हा पाऊस रात्री 8च्या टायमाला बीड, अकलूज, सोलापूर, सातारा, सांगली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पंढरपूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. इंदापूर, सोलापूर या भागामध्ये रात्री 8च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच बीड, केज, जामखेड, माजलगाव या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे 6 तारखेला रात्री 8च्या टायमाला. आणि 7 तारखेला पंढरपूर, इंदापूर, सोलापूर पहाटे 7च्या टायमाला पाऊस पडण्याची शक्यता आहे सोलापूर. तसेच इकडे पाहिला असता 7 तारखेला मित्र जवळजवळ 7 तारखेला 1 वाजल्यापासून सोलापूरच्या काही भागात ढगाळ वातावरण राहून पाऊस पडणार आहे. तसेच 1-2च्या टायमाला 7 तारखेला मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच जेजुरी, अकोले, खेड, चिपळूण, कराड या भागामध्ये देखील 2च्या टायमाला पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हाच पाऊस 3-4च्या टायमाला भाग बदलत काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. कराड, सातारा, विटा, बारामती, इंदापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच पंढरपूर, जत, सोलापूर, बार्शी, करमाळा, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 7 7 तारखेला 6च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि इंदापूर, करमाळा या ठिकाणी 8च्या टायमाला पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मोहोळ, कुर्डुवाडी या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस 7, 6, 7 आणि 8 तारखेला देखील 8-9 तारखेला चांगला पावसाचा जोर वाढत आहे. 8 तारखेला कर्जत, जामखेड जवळजवळ हा पाऊस मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये चांगला जोरदार राहण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भ साईडला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. हा पाऊस 7-8 तारखेला देखील 10च्या टायमाला विदर्भ साईडला जळगाव, अकोला, पुसद या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्र, हा पाऊस येत्या 24 तासात फक्त याच जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे जास्त. बीड, अकलूज, सोलापूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस होणार आहे. पंढरपूर, अकलूज, इंदापूर, बारामती, फलटण, दौंड या भागामध्ये 5च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच चौसाळा, करमाळा, केज, येळंब, कळंब तसेच बर्दापूर या ठिकाणी, परळी या ठिकाणी देखील 5च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे 6 तारखेला. आणि 7 तारखेला देखील मित्र मोजक्याच जिल्ह्यात पावसाचा एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस 7 तारखेला 5च्या टायमाला बार्शी, वैराग, पंढरपूर तसेच कुर्डुवाडी, इंदापूर, अकलूज, वलवी, परांडा, करमाळा, कर्जत, बार्शी, वैराग, श्रीगोंदा, दौंड, बारामती, फलटण विटा या भागामध्ये एकदम जोरदार तुफान पाऊस राहणार आहे. अति जोरदार पावसाची शक्यता आहे या भागामध्ये. तसेच जामखेडच्या काही भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे. अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच धाराशिव, तुळजापूर आणि सोलापूरच्या काही भागामध्ये 7 तारखेला एकदम जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 8 तारखेला देखील 8 तारखेला 4च्या टायमाला बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, करमाळा, जामखेड, इंदापूर, बीड, केज, दौंड, बारामती, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये एकदम जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच खेड, पुणे, दौंड, जेजुरी या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस 8 तारखेला हा 5च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. जवळजवळ हा पाऊस पुढील 4 दिवस म्हणजे 6, 7 आणि 8 या तारखांना 8 तारखेला हा पाऊस अकोला, जळगाव या भागामध्ये तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. ढगफुटी सदृश पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस 9 तारखेला देखील शेतकरी मित्र बऱ्याच भागामध्ये तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. 9 तारखेला असता अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच जत, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, दौंड, बारामती, जामखेड, अहमदनगर, केज या भागामध्ये तुफान पाऊस पडणार आहे. तसेच पैठण, श्रीरामपूर या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 9 तारखेला 5च्या टायमाला. आणि लातूर या भागामध्ये देखील 5च्या टायमाला पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो 9 तारखेला 8च्या टायमाला संभाजीनगर, पैठण, बीड, माजलगाव, केज, जामखेड, परळी, लातूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. परभणीला देखील एकदम जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर असे शेतकरी मित्र रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.